कुरड्या करायचे. 2 किलो रेशनचे गहू घेतले, 3 दिवस भिजवले होते पाण्यामध्ये. सकाळ संध्याकाळ पाणी बदलायचं आहे. असं छान आणि मऊ भिजलेत गहू. आता याला मिक्सरला वाटून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात थोडे गहू टाकलेत वाटीभर. पाणी टाकायचे अर्धा ग्लास. एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे, मॅश करायचे हातानं, दाबायचे चांगलं. चाळणीमध्ये टाकायचे. असं एक सोपी पद्धत. आणि गाळायचे म्हणजे चीक सगळं खाली पडते, पटकन होते असं काम आपलं. आता एक डबा घ्यायचा स्टीलचा, त्याला मीठला एक कापड बांधायचे, मीठ लावायचे खाली. सुजीची चाळणी घ्यायची, सुजी चाळणी डब्यावर ठेवून चीक गाळून घ्यायचे. चीक सगळं गाळायचे. चीक गाळून घेतले पूर्ण 2 किलोचं. आता रात्रभर ठेवायचे असंच झाकून. दुसऱ्या दिवशी सकाळी 2 ते 3 तांबे पाणी ठेवले तापवायला. चीक घेतले, हळूहळू करत टाकले त्याच्यामध्ये आणि हलवून घ्यायचे. हलवून घेतले. आता शेवग्यामध्ये घालून कुरडी घालून घ्यायचे आपण. अशी कुरड्या घातल्यात उन्हात कडक 2 ते 3 दिवस वाळून घेतले. छान असं कडक कुरडी झाली आपली. तळून घ्यायचे आता. तळून असे वरी आले बघा, कुरकुरीत झाली. दुसरी तळून घ्यायची. कुरडी आपले झाले तयार. मस्त फुलले आहेत कुरडी.